शक्तिपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कचेरीसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनास आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. यावेळी बोलताना आमदार गाडगीळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस वेळ घेऊन त्यांच्याशी बैठक लावण्याची जबाबदारी मी घेतो असं त्यांनी आश्वासित केलं. आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील व तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहितदादा पाटील यांनीही फोनवरून आंदोलक शेतकऱ्यांशी संवाद साधत आंदोलनास पाठिंबा देऊन सरकारने जर भूमिका बदलली नाही तर आम्हीही तुमच्यासोबत आंदोलनात सहभागी होऊ असं जाहीर केलं. अनेक दिवसांपासून सांगली जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करतायत. पूर्वीच्याच रेखांकानुसार महामार्ग करणार असल्याचं प्रसार माध्यमातून प्रसारित झालंय. आंदोलन करूनही महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचा विचार करायला तयार नाही. रेखांकन बदलून महामार्ग करणार अशा वल्गना हवेत विरल्यात. ज्या भागातून हा महामार्ग जाणार आहे तेथील शेतकऱ्यांना मोबदला कसा देणार याबाबत सरकार किंवा मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे संचालक यांनी पर्यावरण खात्याकडे शक्तिपीठ महामार्गाबाबत परवानगीसाठी अर्ज दाखल केला. 12 जिल्ह्यातील सर्व जिल्हाधिकारी व भूसंपादन अधिकारी यांची बैठक घेऊन शक्तिपीठ महामार्गाच्या कामासाठी भूसंपादन सुरू करण्याबाबत सूचना दिल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी विरोध करून महामार्ग रद्दचे नोटिफिकेशन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काढलं. सांगली जिल्ह्यातील संबंधित लोकप्रतिनिधींना याबाबत निवेदन देऊन चर्चा केली आहे. आजच्या या आंदोलनात उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, भूषण गुरव, उमेश एडके, प्रवीण पाटील, यशवंत हरगुडे, सुधाकर पाटील, घनश्याम नलवडे, रमेश एडके, उत्तम पाटील, गजानन हरगुडे, रघुनाथ पाटील, विलास थोरात, प्रशांत पाटील इत्यादींसह शेकडो शेतकरी, महिला व पुरुष उपस्थित होते.